नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण बनवणार आहोत आषाढी एकादशीसाठी उपवासाचे साबुदाणे वडे आणि त्याचबरोबर उपवासाची चटणी. अगदी मस्त मजेदार बनते आणि हे बनवताना तुम्हाला जास्त साबुदाणे भिजवायची सुद्धा गरज नाही, बनतात सुद्धा अगदी आतून नरम आणि वरून अगदी कुरकुरीत. तर चला पटकन आपण या रेसिपीला सुरुवात करायची. सगळ्यात अगोदर काय करायचं, मिक्सरचं भांडं घ्यायचं आणि त्यात आपण घालणार आहोत 1 वाटी साबुदाणे. साबुदाणे चांगले अगदी पावडर सारखे अगदी वाटून घ्यायचे, त्याच्यात साबुदाण्याचे दाणे राहता कामा नये. छान असे आपण वाटून झाले की आपण त्याला काढायचं, एका भांड्यात काढून घ्यायचं. हे काढल्यानंतर त्याच्यामध्ये घालण्यासाठी आपण इथे हिरवी मिरची आणि आलं तेही वाटून घेणार आहोत. मिक्सरचं भांडं घ्यायचं, जितका तिखट तुम्हाला हवं असेल तितका ही मिरच्या घ्यायच्या आणि त्यात 1 इंच आल्याचा तुकडा टाकायचा. छान असं आपण वाटून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये या पिठामध्ये सगळं काही मिश्रण आपण याच्यामध्ये टाकायचं. आता हे सगळं टाकल्यानंतर ह्याच्यामध्ये घालण्यासाठी आपण शेंगदाणे भाजून घ्यायचे. अगोदर मी अगोदरच शेंगदाणे भाजून घेतलेले, छान व्यवस्थित भाजून घ्यायचे. त्याचा चांगला शेंगदाण्याचा कूट करायचा. अर्धी वाटीपेक्षा जरासं जास्त टाकलं तरी हरकत नाहीये. त्याचबरोबर उकडलेले बटाटे घ्यायचे. इथे 3 उकडलेले बटाटे घेतले अगदी मीडियम आकाराचे आणि ते मी जरासे किसून घेतले, म्हणजे त्यात एखादाही बटाटा राहत नाही. हे अगदी व्यवस्थित करायचं, कारण बटाटा एखादा राहिला तर मात्र ते बरोबर मिश्रण होत नाही. चवीपुरतं मीठ घालायचं आणि सगळं अगदी जिन्नस घातल्यानंतर आपण व्यवस्थितरित्या अगदी चांगला अगदी मळून घ्यायचं. आता रोज आपण कसं करतो, आपण साबुदाणे भिजवतो, तर त्यावेळी आपल्याला जास्त अगदी मळत राहायची गरज नसते. त्या साबुदाण्याचा पावडर असल्यामुळे त्याला व्यवस्थित अगदी मळून घ्यायचं या पिठाला. जर तुम्हाला वाटलं की एखाद्या पाण्याचं आपल्याला गरज आहे तर थोडंफार पाणी टाकलं तरी हरकत नाही. थोडंफार पाणी अशा प्रकारे टाकायचं, थोडंसं मीही शिंपडलं त्याच्यावरती पाणी आणि व्यवस्थित हा पिठाचा गोळा अगदी छान असा अगदी करून घ्यायचा. जितका तुम्ही चांगला मळाल ना तितके वडे तुमचे अगदी व्यवस्थित होतील, कुठेही फाटणार नाही, काहीही होणार नाही. बघा छान असा आपला पिठाचा गोळा झालाय. तर आपण त्याला आता 2-3 मिनिटं बाजूला ठेवून देऊया झाकून आणि तोपर्यंत आपण उपवासाची चटणी बनवूया. इथे मिक्सरचं भांडं घ्यायचंय, त्यात अर्धी वाटी घातलंय खोबरं, त्याच्यामध्ये घालायचे शेंगदाणे, भाजलेले शेंगदाणे घालायचे, लिंबाचा जरासा रस घालायचे 1 चमचा, त्याचबरोबर इथे घालायचे आपण कोथिंबीर. कोथिंबीर स्वच्छ धुवून अगदी ती घालायची त्या आणि इथे घातलं मी जिरं. जिरं जर तुम्ही घालत नसाल तर त्याला स्किप केलं तरी चालेल. जराशी साखर, त्याचबरोबर घालायचे हिरव्या मिरच्या, तिखट तुम्हाला हवं असेल तितकं, आणि नंतर आपण घालणार आहोत सगळ्यात शेवटी आपण मीठ. सगळे जिन्नस घातले आणि आता आपण चटणी छान अशी वाटून घ्यायची. आता पहा आपली चटणी सुद्धा रेडी झालेली आहे. तर आपण आता पिठाकडे वळूया. पीठ सुद्धा आपलं 2-3 मिनिटं ठेवलं गेलं होतं, असं काही गरज नसते, पण चटणी करत होतो म्हणून आपण ठेवलं होतं. आता हे पीठ चांगलं वळलं गेलं म्हणून आता ते काही करायची गरज नाही. एखादा गोळा आपण घ्यायचा, हातावरती दोन्ही हाताने चांगला अगदी गोल कशा प्रकारे करून दाबून घ्यायचा, म्हणजे वडे चांगले झाले पाहिजे. त्याचा ज्या बाजूच्या कडा आहेत त्या सुद्धा बघायच्या, अगोदर फाटल्या गेल्या असेल तर व्यवस्थित करायच्या, म्हणजे तुमचे साबुदाण्याचे वडे अगदी फुटणार नाही. अशाच प्रकारे हवे असेल तर सगळे वडे करून घ्यायचे आणि नंतर आपण तळायचे. आता हे करताना मात्र गॅसवरती अगोदरच तेल गरम करायला ठेवायचं, म्हणजे तेल गरम केलेलं असेल की पटकन आपण वडे करायला सुरुवात करायची. तेल छानच अगदी कढईमध्ये मी गरम करायला ठेवलेलंच आहे आणि मस्त कडकडीत गरम करायचे. ही टिप्स मात्र नक्की लक्षात ठेवायची. जर तुम्ही अगदी मंद आचेवर केले तर मात्र तुमचे साबुदाण्याचे वडे फुटू शकतात, म्हणून इथे अगदी कडकडीत तेल गरम करायचं आणि त्याच्यामध्ये घातल्यानंतर 2-3 सेकंद नंतर त्याला उलटून घ्यायचं. 2-3 सेकंद झालेले आणि आता आपण त्याला उलटून घ्यायचे. रंग अगदी सोनेरीसारखा आलेला आहे, अगदी बघा मस्त अगदी भाजले जातात आहे. आतमधून अशा प्रकारे भाजल्यामुळे आतमधून सुद्धा कच्चे जराही राहत नाही. आणि आता पुन्हा 2-3 मिनिटांनी बघा आपले मस्त साबुदाणे वडे रेडी झालेत. अगदी मस्त लागतात, नक्की तुम्ही ट्राय करायचं आहे. आता याचबरोबर हे काढल्यानंतर ते बाकीचे दुसरे ते सुद्धा मी त्याचप्रमाणे टाकून पुन्हा ते सुद्धा तशाच प्रकारे तळून घेणार आहे. मात्र हे लक्षात ठेवायचं की गॅसवरती तेल चांगलं कडकडीत गरम करायला ठेवायचं, मंद करायचं नाही. सगळे साबुदाण्याचे वडे अगदी रेडी झालेले आहेत. अगदी ताटामध्ये घालायचे. या उपवासाला नक्की बनवून अशा प्रकारचे साबुदाणे वडे आणि त्याचबरोबर उपवासाची चटणी बनवायची. अगदी झटपट बनणारी रेसिपी, काही वेळ सुद्धा लागत नाही आणि खायला तितकीच चांगली लागते. तर तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली हे मला नक्की सांगायचे, पण तुम्हाला त्याच्या अगोदर मी तुम्हाला तोडून सुद्धा दाखवते की साबुदाणे वडे कसे बनले होते. अगदी मस्त आतून नरम आणि वरून कुरकुरीत. तर तुम्हाला रेसिपी माझी आवडली असेल तर जास्तीत जास्त लाईक करायचे, प्रत्येकाकडे शेअर करायचे आणि पुन्हा भेटायचे एका छानशा रेसिपी.